छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज 19 फेब्रुवारी रोजी भवानी पेठ येथे शिवप्रतिमेची भव्य मिरवणूक आहे. यामुळे लक्ष्मी रस्ता आणि शिवाजी रस्त्यावर वाहतुकीत काही बदल होणार आहेत. याचवेळी पीएमपी बसच्या मार्गांमध्ये देखील काही बदल करण्यात आले आहेत. तर सर्वांना सूचना आहे की बस मार्गांमधील झालेल्या बदलामुळे प्रवासाला थोडासा वेळ लागू शकतो, मात्र आपल्या सोयीनुसार पर्यायी मार्गांचा वापर करा आणि अधिक माहितीसाठी पीएमपी हेल्पलाईनवर संपर्क साधा. मार्ग क्रमांक पुढील प्रमाणे आणि मार्ग आहेत: जेएम रोडने बालगंधर्व, डेक्कन, अलका टॉकीज चौक, कुमठेकर रोड, विश्रामबागवाडा, मंडई मार्गे स्वारगेट चौक. मार्ग क्रमांक पुढील प्रमाणे आणि मार्ग आहेत: मनपा भवन कडून जाताना शिवाजी पुतळा येथे रस्ता बंद झाल्यानंतर ढोले पाटील रोड, फर्ग्युसन रोडने संचलन. तर पुढील मार्ग क्रमांक आहेत आणि मार्ग आहेत: लक्ष्मी रोड वाहतुकीस बंद झाल्यावर पुणे स्टेशन, पोलीस आयुक्त कार्यालय, वेस्टर्न टॉकीज, महात्मा गांधी बस स्थानक, गोळीबार मैदान आणि स्वारगेट. मार्ग क्रमांक पुढील प्रमाणे आणि मार्ग आहेत: फडके हौद दारुवाला पूल वाहतुकीस बंद झाल्यानंतर पुणे स्टेशनकडे जाताना कुंभारवाडा, जुना बाजार, मंगळवार पेठ. पुढील मार्ग क्रमांक आहेत आणि मार्ग आहे: भवानी माता मंदिर रस्ता बंद झाल्यानंतर पुलगेट, गोळीबार मैदान, स्वारगेट, रामेश्वर चौक, कुमठेकर रोडने नियमित मार्ग. मार्ग क्रमांक पुढील प्रमाणे आणि मार्ग आहे: नतावाडीकडून जाताना कुंभारवाडा, गाडीतळ, पुणे स्टेशन, वेस्टर्न टॉकीज, महात्मा गांधी बसस्थानक. शिवजयंतीच्या या विशेष दिवशी पुणेकरांनी पीएमपी प्रशासनाला सहकार्य करावे आणि नियोजित बदलांची नोंद घ्यावी.